कोकणामधील विधानसभेच्या 39 पैकी 35 जागांवर महायुतीला विजय मिळाला असून या विजयाचे शिल्पकार म्हणून राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांना श्रेय दिलं जातं. सिंधुदुर्गचं ग्रामदैवत असलेल्या भराडी आईच्या चरणी प्रचाराचा नारळ फोडतानाच महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्यासाठी मी प्रयत्न करीन असा शब्द त्यांनी दिला होता आणि त्याप्रमाणे अविरत मेहनत घेत 39 पैकी 35 आमदार निवडून आणत रविंद्र चव्हाण यांनी आपला शब्द पाळलाय. डोंबिवलीमध्ये स्वतः उमेदवारी लढवत पक्षाने सोपवलेली प्रचार प्रमुख पदाची जबाबदारी निभावणं सोपं नव्हतं, परंतु राज्यामध्ये महायुतीचं सरकार आणायचं असेल तर डोंबिवली आपल्याला सांभाळावी लागेल असं आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलं होतं. डोंबिवलीकरांनी त्यांच्या याच आवाहनाला जोरदार प्रतिसाद दिल्यामुळे रविंद्र चव्हाण कोकण आणि पालघरमधील निवडणुकीवरती लक्ष केंद्रित करू शकले. पालकमंत्री म्हणून केलेल्या विकास कामाचा आणि दांडग्या जनसंपर्काचा परिणाम म्हणून ही विजयश्री त्यांना खेचून आणता आली. पालघर जिल्ह्यामधील 6 पैकी 5 विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्यामध्ये देखील त्यांना यश मिळालंय. हितेंद्र ठाकूर यांच्या उमेदवाराला पाडण्यात रविंद्र चव्हाण यांच्या रणनीतीचा मोठा हात होता. तिकीटं जाहीर झाल्यानंतर उफाळलेली बंडखोरी रोखण्यामध्ये देखील रविंद्र चव्हाण यांचा मोलाचा सहभाग होता.
महायुतीच्या प्रचार प्रमुख म्हणून माझ्याकडे जबाबदारी होती आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते हे पेटून उठून काम करत होते. प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रत्येक मतदारसंघ कसा जिंकला पाहिजे यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं आणि त्यामुळेच महायुतीच्या सर्व छोट्या छोट्या कार्यकर्त्यांपासून पदाधिकाऱ्यांनी केलेली प्रचंड मेहनत, त्यामुळे त्यांच्या मेहनतीला खऱ्या अर्थाने यश आलंय. आणि आम्ही नेहमीच, मी माझ्या प्रत्येक भाषणामध्ये सांगत असतो की कोकण हे नेहमीच महायुतीचाच बालेकिल्ला आहे.